हा एक गोल दगड आहे आणि हा तवा आहे आणि हा गोल दगड आहे. आणि आपण आता ह्या तव्याच्या साहाय्याने आणि ह्या निर्जीव दगडाच्या साहाय्याने पाणी कसं बघायचं आता ते तुम्ही बघून घ्या. हे बघा, आता काय करायचं, आपल्याला एक पॉईंट शोधायचा. हे बघा, आता आपल्याला आहे ना इथं एक पॉईंट आहे, हा इथं आहे ना इथं पॉईंट आहे. हे बघा, आता आपण आहे ना इथं आपण काय करणार आहे, हा दगड ठेवणार आहे. हा निर्जीव दगड ठेवला ना तर याच्यावर काय करायचं, हा तवा असा उभडा मारायचा. हा उभडा मारला लगेच याच्यावर असं बसायचं, हा लगेच फिरणार. म्हणजे इथं इथं 100% पाण्याचं पॉईंट आहे. आता इथं बघा, आपण आता इथं बघितलं ना, थोडं आता जवळ घेऊ. आता आपण बिना तव्याचं आता त्याला घुमवणार. हे बघा, हा इथं आहे ना, इथं पॉईंट कमी. आता इथं थोडं मागं आहे, इथं आहे थोडा आहे. हे बघा, आता इथं आहे ना थोडंसं नॉर्मल घुमतं. हे बघा, आणि इथं कसं आहे, आता आपण जर याच्यावर जर आता परत पुन्हा आपण काय करायचं, याच्यावर तवा ठेवायचा. हा इथं तवा ठेवला, आता हा तवा ना सोयीचा ठेवायचा आणि याच्यावर परत दगड ठेवायचा आणि परत आपण याच्यावर हे बसायचं. हे बघा, आता म्हणजे पूर्ण स्लो स्लो फिरतोय, असा स्लो फिरतोय ना, तर काय होतं, इथं पाणी आहे ना हा कमी पाण्याचं आहे आणि आपण थोडंसं थोडं बाजू थोडंसं समोर घ्यायचं. आता इथं जर घेतलं ना आपण, हे बघा, आता असं असंच ठेवायला, नाहीतर आपण दगड काढू, हे याला एक अंगड ठेवू आणि हे असं ठेवू. हा इथं पण जास्त घुमतोय. आणि आपण ह्या बाजूला जर बघितलं ना तर इकडून हे जो पाणी येणारा पाणी आहे आणि हा येणारा पाणी ना ह्या साईडला चाललं आहे. आणि आपण जसं आपण कॅमेऱ्यासमोर बसलेलो आहे ना, हा या दिशेनं पण पाणी असं थोडं जाते आणि ह्या सेंटरला आणि याच्या जर थोडं मागं जर घेतला नाही तर इथं तर भरपूर असेल.
हा जे आहे ना आता हे आपण आहे ना हा जे असं पाणी आलेलं आहे आणि असं पाणी येऊन इथपर्यंत आणि असं थोडं गेलं आहे आणि याच्यातला एक पाझर असा थोडंसं आपल्या समोर आलेला आहे आणि याच्यातला जो पाणी आहे ना इथं आणि इथून जो पाणी गेलेलं आहे ह्या साईडला, ह्या साईडमध्ये इथं आलं आहे आणि परत इथं पण गेलं आहे. तसं आपण थोडीशी दिशा जर बदलली ना तर हा म्हणजे 100% पॉईंट, हा एक पॉईंट आहे आणि हा तो एक पॉईंट आहे. तसं तो पलीकडे गेलेला पॉईंट आहे, हा थोडासा लहान आहे, असा गेला हा थोडासा लहान आहे. आपण सुईचा बी अशी पलटी बी मारली ना तरी पण तो घुमतो. हे बघा, अशी बी पलटी मारली ना, पलटीवर पण घुमतोय. म्हणजे असा स्थिर होतोय. आपल्याला आहे ना जिथं स्थिर झालं ना तिथं पाणी कमी असते आणि जिथं आपल्याला जास्त स्पीड वाढला आहे तिथं आपण पाण्याची जास्त पातळी असते आणि खोली किती आणि वरती किती हे आपल्याला लगेच कळते. आपल्याला पाण्याची पातळी जर कळायची असली ना तर आपल्या या जे घेऱ्या असतात किती सेकंदामध्ये किती घेऱ्या होतात आणि किती मिनिटामध्ये किती घेऱ्या होत आहे त्याच्यावरून आपल्याला अंदाज काढता येतो. जसं आपल्याला तंतोतंती जरा बघायचं म्हणलं असं जमिनीतलं जे पाणी फुट आपण जसं फुटानं मोजतोय ना तसं जर पाणी बघायचं म्हटलं तर आपण प्रत्यक्ष आपण काय करायचं, घेरे मोजायचे. आपण किती मिनिटामध्ये किती घेरे होते त्याच्यानुसार आपण त्याच्या पॉईंट काढायचा फुटाचा. तर आपल्याला 200-250 फुटापर्यंत विहिरीचं किंवा बोरचं प्रत्येक आपल्याला पाणी कळून जातं. आणि तसं जर म्हटलं तर हा जे दगड आहे ना हा या दगडामध्ये ना पूर्ण काही निर्जीव दगड आहे आणि निर्जीव दगड असल्यामुळं याच्यामध्ये एवढी काही ताकद आहे. आणि हा स्पेशल माणूस तुमचा किती 50 किलोचा असो, 60 किलोचा असो, 100 किलोचा असो, हा एकला दगड फिरवतो. काय होतं आणि विश्वास बसत नाही काही लोकांना की दगड फिरतोय आणि ते कशाने फिरतो काय फिरतो, म्हणजे याच्यामध्ये भरपूर शंका उपलब्ध होते. पण हा आपण खरोखर आपण अनुभव घ्या, तुम्ही थोडा अनुभव घेऊन बघा या दगडावर, तुम्हाला प्रत्यक्ष कळत याच्यामध्ये पाण्याचा अनुभव कसा असतो आणि हा फिरतोय का ना फिरतोय का माणूस स्वतः फिरवतोय त्याला, हे मात्र तुम्हाला कळेल. मित्र, तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.